बंधू भगिनींनो, ही विकासाची निवडणूक आहे. अर्चनाताईंना दिलेलं मत, घड्याळाला दिलेलं मत हे मोदीजींना दिलेलं मत आहे. अन्य कोणालाही दिलेलं मत हे राहुल गांधींना दिलेलं मत आहे. तुम्हाला फैसला करायचा आहे, मोदीजी हवेत की राहुल गांधी हवेत, याचा फैसला करणारी ही निवडणूक आहे. आपली महायुती ही विकासाची गाडी आहे, विकासाची गाडी. या गाडीला मोदीजींचं पॉवरफुल इंजिन आहे आणि प्रत्येक पक्षाचे डबे त्यात लागले आहेत आणि या प्रत्येक डब्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी सगळ्यांकरता या डब्यांमध्ये जागा आहे. सगळ्यांना डब्यामध्ये बसवून सबका साथ सबका विकास करत ही गाडी विकासाकडे जाणार आहे. करता जागा ही केवळ मोदीजींकडे आहे. त्यामुळे अर्चनाताईंच्या घड्याळाची बटन दाबली की आपल्या बार्शी सहित उस्मानाबादची बोगी ही थेट मोदीजींच्या ट्रेनला जाऊन लागते आणि ती ट्रेन आपल्या सगळ्यांना घेऊन वेगाने विकासाकडे निघते. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे, देशाची निवडणूक आहे, देश राहिला तर आपण सगळे राहणार आहोत. आणि ज्या क्षणी 7 तारखेला अर्चनाताईंच्या घड्याळाची बटन तुम्ही दाबाल, वोट अर्चनाताईंना मिळेल, पण त्याच वेळी तुमचं वोट हे मोदीजींना देखील मिळेल. मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करण्याची संधी ही तुमच्याकडे आहे, ही तुमच्या हातात आहे. देश मजबूत करण्याची संधी ही तुमच्याकडे आहे आणि मला विश्वास आहे ही निश्चितपणे आपल्या पाठीशी उभी राहील आणि अर्चनाताईंना तुम्ही निवडून द्याल हा विश्वास व्यक्त करतो.